दिनांक दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. शामियाना सजला होता आणि भेट ठरली होती अफजल खानाची. अफजल खान येऊन थांबलाय शामियान्यामध्ये. ठरलेल्या वेळेपेक्षा एक तास अगोदर अफजल खान आलेला आहे. त्याने पाहिलं उंची मध्य, गिरद्या, गाद्या, झुंबर, हिरे, माणिक, मोती आणि त्यामध्ये गुंग होऊन गेला अफजल खान आणि विसरून गेलाय की मी शिवाजीला मारायला आलोय. अशी परिस्थिती निर्माण केली, एन्व्हायरमेंटल निर्माण केलं तसं. आणि मग आज ते कदम शिवाजी महाराज वरून येताना दिसले. खान उभा राहिला. महाराज शामियान्यातून प्रवेश करते झाले तसा खान उभा राहिला. खानाने बाहू फैलावले आणि म्हणतोय खान, ये है शिवाजी राजे. वकिलांनी मान डोलावली, हा हेच आहेत शिवाजी राजे. शिवाजी राजे आस्ते कदम समोर गेले, खानाच्या समोर आले. खानाने गळा भेट दिली. पहिली गळा भेट झाली, दुसरी गळा भेट सुरू झाली आणि दुसऱ्या गळा भेटीमध्ये खानाने बगलेमध्ये महाराजांचं मस्तक करा करा दाबायला लागला. दाब वाढू लागला, जोर वाढू लागला, दग्याची जाणीव झाली आणि जशी दग्याची जाणीव झाली, छाव्याने आस्तीनीमध्ये लपवलेला बिथवा काढला, पोटात खुपसला, टरकन पोट फाडलं. हातातील वाघनख आतड्यात गुतवले, आतड पिरगाळून बाहेर, रक्तबंबाळ झालं पोट आणि खान दगा म्हणून ओरडत सुटला, बाहेर पळाला. हा प्रसंग गेली अनेक वर्ष व्याख्याते सांगतायत, चित्रपटांमधून दाखवला जातोय, आपण ऐकतोय, पाहतोय, वाचतोय, पण हा प्रसंग एवढ्यावरती संपत नाहीये. आज माझ्या समोर संयोजकांनी विषय दिलेला आहे की उठ तरुणा जागा हो आणि शिवविचारांचा तू धागा हो. तरुण कुणाला म्हणायचंय तरुण? आज माझ्या समोर बसलेले सर्व तरुण आहेत. काही भविष्यकालीन तरुण आहेत, काही वर्तमानातील तरुण आहेत आणि काही भूतकाळातील तरुण आहेत. म्हणून आपण सर्व तरुण आहात. मग या प्रसंगामधून आपण नेमकं शिकायचंय काय? मागच्या वर्षी लोणेरे विद्यापीठामध्ये शिवकालीन तंत्रज्ञान या विषयावरती व्याख्यान झालं आणि सन्माननीय कुलगुरू म्हटले, हे आमचं तंत्रशास्त्र विद्यापीठ आहे, मग विषय कुठला घ्यावा? मी म्हटलं ठीक आहे, तंत्रशास्त्र विद्यापीठ आहे म्हटल्यानंतर केवळ शिवरायांचं तंत्रज्ञान सांगतो, छान आहे म्हटले. व्याख्यानानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली की एवढं तंत्रज्ञान शिवरायांनी वापरलं हे आम्हाला आज कळालं. म्हणजे शिवराय हे एक असं जग आहे की त्या जगामध्ये आपण किती अभ्यास करावा, किती अनुभव घ्यावा, अहो एक जन्म काय हजार जन्म पुरणार नाहीत, इतकं ज्ञानाचं भांडार म्हणजे छत्रपती शिवराय.
मग अफजल खान प्रसंगामधून आपण नेमकं शिकायचंय काय? तर अफजल खान प्रसंगामधून आम्हाला टाइम मॅनेजमेंट शिकता येईल का? की अफजल खान भेटीला येण्या येताना महाराजांनी असं टाइम मॅनेजमेंट केलेलं होतं की जर कदाचित जीवा महालेंचा वार सय्यद बंडाच्या हातावर पडला नसता तर इतिहास काहीसा वेगळा झाला असता. एवढं टाइम मॅनेजमेंट आहे की काही मायक्रो सेकंदामध्ये जीवा महालेंचा वार सय्यद बंडाचा हात तोडतो आणि छत्रपतींचा जीव वाचतो. किती टाइम मॅनेजमेंट असेल, ते कुठेही बसत नाही. आज सायन्सचे लोक आहेत आपल्याकडे इथे, V is equal to D by T या सूत्रामध्ये कुठेही ते बसत नाही. बरं, तत्कालीन काळामध्ये ते सूत्र सुद्धा नसेल, शास्त्रज्ञांनी शोध पण लावलेला नसेल. मग हे आम्हाला कधीतरी शिवचरित्रातून शिकता येईल का? बरं, अफजल खान जरी मेला नसता तरी अशी योजना महाराजांनी केलेली होती की पारघाटामध्ये, रडतोंडीच्या घाटामध्ये सगळीकडे सैनिक पेरून ठेवले होते. आला होता चाळीस हजारांची फौज घेऊन आणि महाराजांना भेटायला आलाय फक्त दहा अंगरक्षक घेऊन. याला म्हणायचं राजकारण. चाळीस हजार घेऊन आलाय ना, आपल्याकडे किती आहे? थोडे सैनिक आहेत. मग काय करता येईल आपल्याला? त्याला आपल्या सोयीच्या युद्धभूमीमध्ये आणा. तो वाईमध्ये थांबला होता, जिंदा या मुर्दा पकडून आणतो म्हणून आला होता. त्याला महाराजांनी आपल्याला सोयीस्कर असणाऱ्या रणभूमीमध्ये खेचून आणलंय. बरं, आणताना काय केलंय की मी तुम्हाला घाबरलोय, मला तुमची प्रचंड भीती वाटते, मग असं करा तुम्ही मला भेटायला या. अफजल खान शपथ घेऊन आलाय, जिंदा या मुर्दा पकडून आणतो. आणि त्याला महाराज काय म्हणतायत? मी खूप घाबरलोय. आपण काय म्हणतोय? आरे म्हटलं की आपण कारे म्हणल्याशिवाय राहत नाही. असं रक्त शिवरायांचं का खवळलं नसेल? परिस्थिती बघून वागायला शिकलं पाहिजे आपण, हे या प्रसंगामधून आपल्याला कळतंय. आणि मग महाराजांनी त्याला सोयीच्या रणभूमीमध्ये आणलंय. आणल्यानंतर फक्त आणून थांबले नाहीत महाराज. अफजल खान जरी जिवंत राहिला असता आणि कदाचित दुर्दैवाने महाराजांचं काही कमी जास्त झालं असतं तरी सुद्धा अफजल खान जिवंत जाणार नाही याची व्यवस्था महाराजांनी केली होती. ते आम्ही कधीतरी शिकलोय का? बरं, अफजल खान मारला महाराजांनी, किती मोठा आनंद व्हायला पाहिजे होता त्यांना. प्रचंड आनंदाची गोष्ट आहे. अहो, एवढा मोठा बलाढ्य अफजल खान, दीडशे किलो वजनांचा पोलादी पहार वाकवून असा चारचा आकडा तयार करणारा अफजल खान जर महाराजांनी मारलाय, किती ढोल ताशे आणि डीजेच्या तालावर नाचायला पाहिजे होतं महाराजांनी. नाचलेत का? नाही. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ ला अफजल खानाचा वध केला. त्याच रात्री महाराजांनी मोहीम आखली आहे कोल्हापूरची आणि सरळ पन्हाळ्याच्या दिशेने झेप घेतली आहे. आणि दहा नोव्हेंबर ला महाराजांनी अफजल खानाचा वध केला आणि अठ्ठावीस नोव्हेंबरला महाराजांनी पन्हाळा घेतलाय. शेकडो मैलांचं अंतर आणि शेकडो मैलांचा प्रदेश महाराजांनी केवळ सतरा दिवसांमध्ये काबीज केला. दुसरा धक्का आदिलशहाला दिला. अफजल खान मारल्याची बातमी आदिलशहाला पोहोचेपर्यंत महाराजांनी पन्हाळगड घेतला होता. किती वेगवान हालचाली असतील बरं हे का? कारण महाराज म्हणायचे की माणसाने मिळवलेला एक विजय हा पुढचे दहा विजय सोपे करत असतो. सैन्याची मानसिकता कशी होती की अफजल खान मेलाय, मग सैन्य खुश होतं, त्यांची मानसिकता चांगली होती आणि त्या चांगल्या मानसिकतेमध्ये पुढचे अनेक विजय महाराजांनी त्यांच्याकडून मिळवून घेतले. येत्या काही दिवसांमध्ये दहावी बारावीच्या परीक्षा सुरू होणार आहेत. परीक्षा सुरू झाल्यानंतर ज्या वेळेस शेवटचा पेपर आपला संपतो मुलांचा, त्यावेळेस मुलं काय करतात आपले? पिक्चरला जाणे, हॉटेलमध्ये जेवण करणे किंवा मौज करणे. का तो विजय असतो का? आपल्या सगळ्यांना माहिती आहे तो विजय आहे का? विजय निकालाच्या दिवशी आहे. विजय नसताना सुद्धा आपण परीक्षा संपली तरी विजयोत्सव साजरा करतोय. महाराजांना एवढा विजय मिळून सुद्धा त्यांनी विजयोत्सव साजरा केला नाही. हे आम्हाला शिकण्याची गरज आहे आज. आजच्या तरुणांनी हे आम्हाला हे शिकलं पाहिजे. त्यामधून पुण्यावरून उस्मानाबादला धाराशिवला एसटीने जात होतो. सात आठ वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. आणि जात असताना गावामागून गावं जात होती आणि तसं पुस्तकाचं पानामागून पान उलटलं जात होतं. इंदापूरला गाडी जेवायला थांबली. थांबल्यानंतर मी थोडा वेळ उतरलो, पुन्हा गाडीत बसलो आणि माझा तो कार्यक्रम चालू झाला. कारण टाइमपासचं योग्य साधन माझ्याकडे होतं, एक पुस्तक माझ्याजवळ होतं. शेजारी बसलेला परराज्यातला एक माणूस होता. तो म्हटला, काय वाचताय? शिवाजी महाराज. म्हटलं हो. शिवभक्त दिसताय. म्हटलं हो. तो म्हटला, काय केलं हो शिवाजी महाराजांनी? फक्त गड किल्ले बांधले आणि लढाया केल्या, ह्याच्यापेक्षा वेगळं काय केलं? आणि त्याचे ते शब्द माझ्या कानामध्ये शिसवतल्यागत गेले. माझ्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याला सांगितलं, शिवाजी महाराज म्हणजे फक्त किल्ले बांधले, लढाया केल्या, ऐकायचंय का? ऐक. ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये स्त्रियांच्या अब्रूंची लक्तर वेशीवरती टांगली जायची, त्या काळामध्ये स्त्रियांची अब्रू सुरक्षित करणारा त्यांचा खऱ्या अर्थाने भाऊ म्हणजे छत्रपती शिवराय. कुठलंही इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं नव्हतं तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या छाताडावरती एकशे अकरा गडकोट स्वतः बांधणारा आणि दोनशे एकोणसाठ गडकोटांची डागडुजी करणारा जगाच्या पाठीवरचा सर्वोत्तम इंजिनियर म्हणजे छत्रपती शिवराय. आपल्या सैन्याला आदेश दिलाय, शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांमधून घोडी नेऊ नका, शेतकऱ्यांचं रक्षण करा. असा उत्तम निसर्गरक्षक आणि शेतकऱ्यांचा राजा म्हणजे छत्रपती शिवराय.
सुसज्ज आरमार निर्माण केले महाराजांनी. आजही भारतीय नौदलाचा जनक म्हणून आपण शिवरायांना संबोधतो. महाराज कोणते माहित आहेत? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अफजल खानाचा कोथळा काढला. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे पुरंदराचा तह. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आग्र्याहून सुटका. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे शाहिस्ते खानाची बोटं तोडली. म्हणजे अफजल खानाचं पोट ते शाहिस्ते खानाचं बोट, इथपर्यंतचे शिवराय आपल्याला माहित आहेत. पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण जेव्हा शिवरायांचा अभ्यास करतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की छत्रपती शिवराय म्हणजे केवळ केवळ लढाया करणारा महापुरुष नाही, लढाया करणारा राजा नाही, तर या जगाच्या पाठीवरचा सर्वात चारित्र्य संपन्न राजा म्हणून आपल्याला शिवरायांचंच नाव घ्यावं लागतं. जगामध्ये.